नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे ऐका. आजचा विषय आहे टाचदुखी एक मिनिटात बरी करणारे एकवीस रामबाण उपाय. वयाची चाळीशी जवळ आल्यानंतर अनेकांना टाचदुखीचा त्रास सुरू होतो. विशेषतः सकाळी उठल्यानंतर टाच खूप दुखते, अगदी चालणे सुद्धा मुश्किल होते. परंतु पंधरा ते वीस मिनिटात या वेदना आपोआप कमी होऊ लागतात. टाचदुखीची प्रमुख कारणे: कडक चपला किंवा बूट घातल्याने, चपलेला बुटाला व्यवस्थित सपोर्ट नसल्याने, व्यवस्थित हील सपोर्ट नसल्यास, उंच टाचेच्या चपला दीर्घकाळ वापरल्याने, फ्लॅट फूट म्हणजे सपाट तळवे असल्यामुळे, पायाचे स्नायू घट्ट असल्याने, वात वाढल्यामुळे, पायाच्या टाचेचे हाड कॅल्शिफिकेशन झाल्यामुळे अर्थात हाड वाढलेले असल्यामुळे. ज्यांचे तळवे सपाट असतात आणि तळव्याचा आर्च कमान कमी असतो अशा लोकांना टाचदुखीचा त्रास होऊ लागतो. लठ्ठपणा असणाऱ्या व्यक्तींना देखील हा त्रास जाणवतो. सतत हाय हील सँडल वापरल्यानेही त्रास होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी जास्त वेळ उभे राहणे, पळणे, ट्रेकिंग करणे यामुळेही टाचदुखी उद्भवू शकते. गर्भधारणेच्या काळात स्त्रियांचे अचानक वजन वाढते, त्यामुळे देखील टाच दुखू शकते. ज्यांना सतत उभं राहून काम करावं लागतं अशा लोकांमध्ये टाचेवरचे नैसर्गिक आवरण दुखावले जाते, त्यांचा भार सहन करण्याची क्षमता कमी होते. टाचदुखी झटपट बरे करणारे एकवीस रामबाण उपाय जाणून घेऊया. एक. सरळ साधा आणि सोपा उपाय, तुम्ही पायाची चप्पल, शूज, सँडल एकदा बदलून पहा. दोन. रोज थोडा वेळ, रोज पाच ते दहा मिनिटे वज्रासनात बसून बघा. अवघ्या काही दिवसातच टाचदुखी ठीक होऊ शकते. दोन. झोपेतून उठल्या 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 सर्वात आधी पंजे वर खाली करा. नंतर बेडवरून खाली उतरून बोटांवर उभे राहा. असं निदान आठ दहा वेळा तरी करा. असे केल्यावर सकाळी पाय जमिनीवर नीट ठेवता येतील. चार. टाच दुखत असताना कोमट पाण्यामध्ये खडे मीठ टाकावे आणि या पाण्यामध्ये पंधरा ते वीस मिनिटे पाय टाकून बसावे. या पाण्यामुळे पायांना शेक मिळतो आणि टाचदुखी हळूहळू बरी होते. पाच. टाचदुखी हा वाताचा एक प्रकार आहे. त्यामुळे अनेक वेळा हिवाळा किंवा पावसाळा या ऋतूंमध्ये टाचदुखीची समस्या मोठ्या प्रमाणावर जाणवते. त्यामुळे या काळात घरामध्ये कायम मऊ चप्पल किंवा स्लीपरचा वापर करावा.
सहा. विटेचा एक तुकडा थोडासा गरम करून त्यावर रुईचे पान बांधावे आणि त्याचा शेक टाच दुखत असलेल्या भागावर द्यावा. सात. गोड तेल आणि मीठ एकत्र करून हा लेप टाचेवर लावावा आणि टाच सुती कापडाने बांधून ठेवावी. आठ. टाच पंधरा ते वीस मिनिटे बर्फाने शेका. नऊ. शक्यतो जास्त वेळ उभं राहणं टाळा. त्रास जास्त असल्यास जॉगिंग, धावणं टाळा. दहा. शूजमध्ये हील कप्स किंवा स्कूप हील्सचा वापर करा. अकरा. युरिक ॲसिड, कॅल्शियम वाढल्यामुळे आणि व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे हा त्रास होतो. चौदा. टोमॅटो, मशरूम खाणे बंद करा. पंधरा. दारू, अल्कोहोल सेवन कमी करा. सोळा. कोवळ्या उन्हात बसा. सतरा. होमिओपॅथी डॉक्टरला कन्सल्ट करा. होमिओपॅथी उपचार घ्या. अठरा. टाचदुखीला प्लॅन्टर फॅस्किटिस असेही म्हणतात. हा आजार ॲ ॲक्युपंक्चरने बरा होतो. एकोणावीस. मनाने व्हिटॅमिनच्या गोळ्या घेऊ नका. वीस. शूजमध्ये व्हॅल्गस पॅड किंवा मीडियल वेज वापरल्यास दुखण्यास बराच आराम पडतो. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.